Sanatan Shastra मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा वैदिक विधीबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं की वाटतं, अरे बापरे, केवढं भव्य असेल, आणि थोडी गुळता पण वाटते, नाही का?
हो, अगदी. आपण बोलतोय अश्वमेध यज्ञाबद्दल.
बरोबर. रामायण महाभारत काळात श्रीराम, युधिष्ठिर यांनी हे यज्ञ केले असं आपण वाचतो, ऐकतो. म्हणजे डोळ्यासमोर काय येतं तर एक मोठा पांघरा घोडा, त्याच्यामागे सैन्य, मग तो घोडा सगळीकडे फिरतो, विजयी होतो आणि मग एक प्रचंड मोठा यज्ञ. असंच काहीसं चित्र उभं राहतं.
अगदी तसंच. पण मग प्रश्न पडतो की हे सगळं फक्त एखाद्या राजाचं शक्ती प्रदर्शन होतं, म्हणजे बघा मी किती सामर्थ्यवान आहे.
हो, की या सगळ्या मोठ्या देखाव्यामागे काहीतरी खोलवरचा अर्थ आहे, काहीतरी आंतरिक, आध्यात्मिक असं काही.
बरोबर. आणि आपण म्हणतो अश्वमेध म्हणजे घोड्याचा यज्ञ, पण या मेध शब्दाचा नेमका अर्थ काय? फक्त बळी की अजून काही?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या काळात जिथे राजे नाहीत, तशी साम्राज्य नाहीत, तिथे या हजारो वर्षांपूर्वीच्या परंपरेचा आपल्याला काय उपयोग? त्यातून काय शिकायचं?
हेच तर मुद्दे आहेत ज्यावर आज आपण जरा सविस्तर बोलणार आहोत. वरवर पाहिलं तर वाटेल की हा फक्त एका घोड्याचा आणि राजाच्या महत्वाकांक्षेचा विषय आहे.
पण मला खात्री आहे की याच्या मुळाशी गेलो तर आपल्याला मानवी स्वभाव, समाज आणि हो, अध्यात्म याबद्दलही काहीतरी महत्त्वाचं सापडेल. चला तर मग जरा खोलात शिरूया या विषयात.
उत्तम. सुरुवात करूया शब्दांपासूनच. अश्व म्हणजे घोडा हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पण मेध या शब्दाचे अर्थ थोडे अधिक व्यापक आहेत. यज्ञ, अर्पण, शुद्धीकरण आणि एका प्रतिकात्मक पातळीवर बोलायचं झाल्यास देवाशी किंवा एका मोठ्या तत्वाशी एकरूप होणं.
अच्छा, म्हणजे मेध म्हणजे फक्त किलिंग किंवा सॅक्रिफाईस नाही, तर ऑफरिंग, प्युरिफिकेशन, युनिफिकेशन असं पण आहे.
अगदी बरोबर. त्यामुळे अश्वमेध म्हणजे केवळ घोड्याचा बळी असं नाहीये, त्याचा प्रतिकात्मक अर्थ जास्त महत्वाचा आहे.
काय आहे तो प्रतिकात्मक अर्थ?
अश्वमेध म्हणजे काय, तर आपला जो मर्यादित अहंकार आहे, आपली सत्ता गाजवण्याची जी वृत्ती आहे, आपलं नियंत्रण, हे सगळं एका मोठ्या वैश्विक व्यवस्थेला, एका कॉस्मिक ऑर्डरला समर्पित करणं.
वैश्विक व्यवस्था.
हो, वेदांमध्ये याला ऋत असं म्हटलंय. ऋत म्हणजे काय, तर सृष्टीचा समतोल राखणारा एक नैसर्गिक आणि नैतिक नियम. जसे निसर्गाचे नियम असतात ना, सूर्य उगवणं, चंद्र उगवणं, ऋतू बदलणं, तसाच एक नैतिक आणि सामाजिक सुव्यवस्थेचा पण नियम असतो. अश्वमेध म्हणजे त्या ऋताशी, त्या मोठ्या व्यवस्थेशी स्वतःला आणि आपल्या राज्याला पुन्हा जोडून घेणं.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे रिअलाइनमेंटचा विधी होता.
अगदी. आणि याचे संदर्भ आपल्याला कुठे कुठे मिळतात, तर ऋग्वेद, यजुर्वेद, शतपथ ब्राह्मण, रामायण, महाभारत, अनेक पुराणं, या सगळ्यांमध्ये याचं वर्णन आहे.
ऋत ही संकल्पना खूपच मूलभूत आणि महत्वाची वाटते. म्हणजे अश्वमेध हा निव्वळ राजकीय विजय साजरा करणं नव्हतं, तर त्या विजयाला एका नैतिक चौकटीत बसवण्याचा प्रयत्न होता.
बरोबर. पण तरीही जे राजे हा यज्ञ करायचे त्यांचे उद्देश काय असायचे, म्हणजे प्रॅक्टिकल ऑब्जेक्टिव्ह काय होते?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
अनेक उद्देश होते. पहिला आणि सगळ्यात स्पष्ट उद्देश म्हणजे सार्वभौमत्व आणि धर्माची स्थापना. म्हणजे राजा स्वतःला चक्रवर्ती सम्राट, सगळ्या दिशांचा अधिपती म्हणून घोषित करायचा.
म्हणजे सुप्रीम रुलर.
हो, पण हे फक्त राजकीय वर्चस्व नव्हतं. तो हेही सांगायचा की त्याचं राज्य हे धर्माच्या आधारावर चालेल, म्हणजे नैतिक नियम पाळले जातील, आणि तो इतर राजांना एका मोठ्या धर्माधिष्ठित साम्राज्याखाली आणण्याचा प्रयत्न करायचा.
आणि दुसरा उद्देश म्हणजे प्रत्यक्ष शक्ती परीक्षण, बरोबर? तो घोडा सोडला जायचा, त्यातून हे साधलं जायचं का?
अगदी बरोबर. ही प्रक्रिया मोठी इंटरेस्टिंग आहे. एक खास निवडलेला घोडा, म्हणजे कसा, तर एकदम शक्तिशाली, निर्दोष, शुभ लक्षणांचा, त्याला सजवायचं आणि मग राजाच्या निवडक सैनिकांच्या संरक्षणात त्याला एका वर्षासाठी मोकळं सोडायचं फिरायला.
कुठेही?
हो, कुठेही. तो घोडा ज्या ज्या राज्यांच्या हद्दीतून जाईल तिथल्या राजांनी जर त्याला अडवलं नाही तर याचा अर्थ त्याने यजमान राजाचं सार्वभौमत्व मान्य केलं.
तर? आणि जर कोणी अडवलं तर?
तर मग युद्ध. म्हणजे यजमान राजाला आपलं लष्करी सामर्थ्य दाखवायची संधी मिळायची. हे त्या काळातलं एक प्रकारे इंटरस्टेट रिलेशन्स मॅनेज करण्याचं किंवा शक्ती संतुलन तपासण्याचं एक साधन होतं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे एका वर्षात जर तो घोडा कुठेही पराभूत न होता परत आला,
तर राजाचं सार्वभौमत्व निर्विवाद सिद्ध व्हायचं.
हे झालं राजकीय आणि लष्करी बाजू.
बरोबर.
पण तुम्ही आधी ऋत आणि वैश्विक समतोलाचा उल्लेख केला होता, त्याचा काय संबंध? आणि घोडा म्हणजे सूर्य, प्राण, काळ यांचं प्रतीक आहे असंही म्हणाला होतात.
हो, तो तिसरा उद्देश आहे आणि कदाचित सगळ्यात गहन. तो म्हणजे आध्यात्मिक आणि वैश्विक नूतनीकरण. यज्ञ ही कल्पनाच मुळात सृष्टीच्या निर्मिती आणि पुनरुज्जीवनाच्या चक्राशी जोडलेली आहे. अश्वमेध यज्ञात तो घोडा फक्त एक प्राणी नाहीये, तो ऊर्जेचं प्रतीक आहे. कशा कशाच्या ऊर्जेचं? तर सूर्य, जो जगाला ऊर्जा देतो, प्राण, जी आपल्यात आणि सृष्टीत असलेली जीवनशक्ती आहे, आणि काळ, जो सतत पुढे जातोय.
अच्छा, सूर्य, प्राण आणि काळ.
हो, या सगळ्यांचं प्रतीक तो घोडा आहे. आणि त्याचं एका वर्षाचं पृथ्वीवर फिरणं म्हणजे काय, तर या वैश्विक ऊर्जांचं, या जीवनशक्तीचं सगळ्या दिशांना वहन करणं, पृथ्वीला, समाजाला एक प्रकारे नवसंजीवनी देणं, रिचार्ज करणं.
अरे वा, म्हणजे हा एक प्रकारचा कॉस्मिक रिन्युअल रिच्युअल होता. कमाल आहे.
अगदी. आणि चौथा उद्देश अर्थातच यज्ञ करणाऱ्या राजाला पुण्य मिळावं, त्याच्या राज्याचं कल्याण व्हावं, हा होताच.
निश्चितच. यजमान राजाला स्वर्ग मिळेल, संकटं टळतील, प्रजा सुखी होईल, राज्याची कर्मशुद्धी होईल, अशी श्रद्धा असणारच.
हो, राजा आणि प्रजेच्या कल्याणासाठी केलेला तो एक मोठा संकल्प असायचा.
ठीक आहे, हे उद्देश स्पष्ट झाले. आता प्रत्यक्ष विधी कसा व्हायचा?
घोड्याची निवड, त्याचा प्रवास, तो परत आल्यावर काय व्हायचं, इथे अनेक मतभेद आहेत असं ऐकतो, विशेषतः त्या अंतिम यज्ञाबद्दल.
हो, प्रक्रिया खूप गुंतागुंतीची होती, अनेक प्रतीकं होती त्यात आणि अनेक दिवस चालायची. आपण त्याचे मुख्य टप्पे बघूया थोडक्यात. पहिला म्हणजे घोड्याची निवड आणि शुद्धीकरण. आपण बोललो तसा विशिष्ट लक्षणांचा, बलवान, शक्यतो पांढरा, निर्दोष घोडा निवडला जाई. त्याला पवित्र पाण्याने स्नान घालायचं, मंत्रोच्चार करायचे, सोन्याचे दागिने, राजचिन्ह लावून सजवायचं. मग दुसरा टप्पा, घोड्याला मोकळे सोडणे. याला उत्सर्ग म्हणायचे. हा सजवलेला घोडा 100 किंवा अधिक योद्ध्यांच्या संरक्षणात एका वर्षासाठी ईशान्य दिशेला सोडला जाय फिरायला. त्याच्यावर बंधनं नसायची. तो जिथे जाईल तिथे राजाचा हक्क.
मग तिसरा टप्पा.
आवाहने आणि संघर्ष. प्रवासात कोणी घोडा अडवला, त्याचा अपमान केला तर राजाच्या सैनिकांना युद्ध करावं लागे. यात राजाची प्रतिष्ठा पणाला लागायची.
बरोबर. आणि चौथा टप्पा.
घोडा परत आल्यावर.
हो, घोड्याचं परत येणे आणि मुख्य यज्ञ. एक वर्षानंतर घोडा यशस्वीरित्या परत आला की खरा यज्ञ सोहळा सुरू व्हायचा. अनेक दिवस चालायचा तो. खूप प्रकारचे हवन, मंत्रपठन, ऋत्विजांची महत्वाची भूमिका असायची.
आणि मग तो मेधवाला भाग.
हो, तोच सगळ्यात विवादास्पद भाग आहे. काही प्राचीन ग्रंथांमध्ये घोड्याला प्रत्यक्ष मारून त्याच्या अवयवांची आहुती देण्याचा उल्लेख मिळतो. पण अनेक आधुनिक अभ्यासक आणि काही परंपरा असं मानतात की हा विधी नंतरच्या काळात प्रतिकात्मक झाला असावा.
म्हणजे?
म्हणजे घोड्याला मारण्याऐवजी त्याला सन्मानपूर्वक मुक्त केलं जात असावं किंवा त्याचं फक्त प्रतिकात्मक समर्पण केलं जात असावं. इथे मेधचा अर्थ हिंसा नाही, तर त्या घोड्याने ज्या वैश्विक शक्तींचं प्रतिनिधित्व केलं त्यांचं शुद्धीकरण करून देवांना समर्पण करणे आणि ती ऊर्जा पुन्हा वैश्विक चक्रात सोडणं असा घेतला जातो.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे, कारण यज्ञ म्हटलं की अनेकदा गैरसमज होतात. बरोबर. आणि हे लक्षात ठेवायला हवं की काळाच्या ओघात विधी बदलतात, पण त्यामागचा अर्थ जास्त महत्वाचा असतो.
आणि शेवटचा टप्पा.
पाचवा टप्पा, समाप्ती आणि दानधर्म. यज्ञाच्या शेवटी राजा प्रचंड दानधर्म करायचा. ऋत्विज, ब्राह्मण, कुटुंबीय, सामान्य प्रजा सगळ्यांना सोनं, गायी, जमीन, कपडे, अन्न असं दान दिलं जायचं. हा यज्ञाच्या यशाचा, राज्याच्या संपन्नतेचा आणि राजाच्या कृतज्ञतेचा उत्सव असायचा.
म्हणजे एकंदरीत हा एक प्रचंड मोठा राजकीय, सामाजिक आणि धार्मिक सोहळा होता.
अगदी.
पण आता आपण जरा त्याच्या अजून खोलवरच्या गूढ अर्थाकडे वळूया. मला वाटतं आजच्यासाठी महत्वाचे संदेश इथेच लपलेले आहेत.
अगदी बरोबर. कारण आपल्या उपनिषदांमध्ये वगैरे बाह्य यज्ञांपेक्षा आंतरिक यज्ञाला जास्त महत्त्व दिलं आहे. आणि अश्वमेध यज्ञाकडेही त्याच दृष्टीनं पाहिलं जातं. हा बाहेरचा सोहळा म्हणजे आतल्या एका मोठ्या आध्यात्मिक विजयाचं रूपक आहे, एक मेटाफर आहे.
अच्छा, हे कसं? आपण याची तुलना करू शकतो का?
हो, नक्कीच. बघा हां.
सांगा.
बाहेरच्या जगातला घोडा हे राजाच्या सत्तेचं प्रतीक.
तर आतल्या जगातला घोडा म्हणजे आपले चंचल मन किंवा आपली प्राणशक्ती, जी सतत इकडे तिकडे धावते.
आपलं मन, बरोबर.
बाहेर घोड्याला राज्यात मोकळं सोडणं म्हणजे राज्याचा विस्तार. तर आतमध्ये याचा अर्थ काय? तर आपल्या चेतनेला मुक्तपणे अनुभव घेऊ देणं. जगात काय काय आहे, काय आकर्षणं आहेत, काय नाही, हे सगळं पाहू देणं. बाहेरचं युद्ध आणि संघर्ष म्हणजे दुसऱ्या राजांवर विजय, तर आतले संघर्ष म्हणजे आपल्या आंतरिक शत्रूंवरचा विजय, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, आपले राग, भीती, वाईट सवयी यांच्यावर मात करणं.
म्हणजे आतली लढाई जिंकणं.
अगदी. बाहेरचा यज्ञ म्हणजे वस्तू देवांना अर्पण करणं, तर आतला यज्ञ म्हणजे आपला अहंकार, आपलं मीपण त्या परमात्म्यात किंवा ब्रह्मामध्ये विलीन करणं. मी करतोय हा भाव सोडून देणं.
अहंकार समर्पण.
हो. आणि बाहेरचा परिणाम काय? तर राजा चक्रवर्ती सम्राट बनतो.
आणि आतला?
आतला परिणाम म्हणजे साधकाला आत्मज्ञान प्राप्त होतं. तो स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचा स्वामी बनतो, खरा राजा बनतो.
अरे वा, हे तर खूपच सुंदर आहे. म्हणजे खरा राजा कोण, तर आपला आत्मा.
आत्मा.
आणि त्याचं खरं साम्राज्य कोणतं, तर आपलं शरीर, मन, आपलं आतलं जग.
बरोबर.
आणि खरा अश्वमेध म्हणजे या आतल्या साम्राज्यावर विजय मिळवून आपल्या अहंकाराला त्या मोठ्या सत्यासमोर समर्पित करणं. कमाल आहे.
हो ना. आणि असं पाहिलं की मग अश्वमेध यज्ञ फक्त त्या प्राचीन राजांपुरता उरत नाही. तो आपल्या प्रत्येकासाठी आजसुद्धा एक आव्हान आणि एक मार्गदर्शक तत्व बनतो.
आपल्या मनाच्या घोड्याला काबूत आणणं, त्याला योग्य दिशेने वळवणं, हाच खरा पुरुषार्थ.
अगदी.
आणि याला जोडून तुम्ही म्हणाला होता तसा तो योगिक अर्थ पण येतो का? म्हणजे कुंडलिनी शक्ती, चक्र याचा काही संबंध आहे?
हो, निश्चितच. योग साधनेत, विशेषतः तंत्र आणि कुंडलिनी योगामध्ये अनेक वैदिक विधींना आंतरिक शारीरिक आणि मानसिक प्रक्रियांचं प्रतीक मानलं जातं. अश्वमेध यज्ञाच्या प्रत्येक टप्प्याला कुंडलिनी जागृतीच्या मार्गावरच्या एका अवस्थेशी जोडलं जातं. ही अजून थोडी गूढ, अजून थोडी अनुभवजन्य अशी व्याख्या आहे.
हे ऐकायला खूपच उत्सुकता वाटते. सांगा ना याबद्दल, पण जरा म्हणजे आपल्या श्रोत्यांना कळेल अशा सोप्या भाषेत.
हो, प्रयत्न करते, पण हे लक्षात घ्या की ही एक प्रतिकात्मक मांडणी आहे, हं.
ठीक आहे.
तर पहिलं, घोड्याची निवड. योगिक अर्थ काय? तर साधनेसाठी आपलं मन आणि प्राणशक्ती तयार करणं, ऊर्जा स्थिर करणं. हे साधारणपणे आपल्या शरीरातल्या खालच्या ऊर्जा केंद्रांशी, म्हणजे मूलाधार आणि स्वाधिष्ठान चक्रांशी जोडलं जातं, जिथे आपली मूळ जगण्याची ऊर्जा आणि जुने संस्कार असतात.
कुंडलिनी इथेच सुप्तावस्थेत असते.
ओके, बेस तयार करणं.
बरोबर. मग दुसरं, घोड्याचं शुद्धीकरण. बाहेरच्या शुद्धीकरणासारखंच आतलं शुद्धीकरण, म्हणजे नाडी शुद्धी, शरीरातल्या सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या साफ करणं, आणि चित्तशुद्धी, मनातले नको असलेले विचार, भावना दूर करणं. हे साधारणपणे स्वाधिष्ठान आणि मणिपूर चक्रावर, नाभीजवळचं केंद्र, इच्छाशक्तीचं केंद्र, काम करण्यासारखं आहे. यातून सुषुम्ना नाडी, म्हणजे पाठीच्या कण्यातली मुख्य ऊर्जावाहिनी जागृत व्हायला मदत होते. तिसरं, घोड्याचं भ्रमण. हे म्हणजे आपल्या प्राणाला, मनाला जगाच्या अनुभवांमधून मोकळं जाऊ देणं, पण साक्षीभाव ठेवून. कुठे आसक्ती आहे, काय विचलित करताय हे बघणं. ऊर्जेचा प्रवास आता वरच्या केंद्रांकडे सुरू होतो. मणिपूर, अनाहत, हृदयचक्र, विशुद्ध चक्र, घशाजवळचं केंद्र. इथेच खरे आतले अडथळे दिसायला लागतात.
मग चौथा टप्पा, संघर्ष.
हो, हा म्हणजे आपल्या आतल्या शत्रूंशी, राग, भीती, जुन्या सवयी, अहंकार समोरासमोर येणं. हे सोपं नसतं. योगिक भाषेत इथे अनाहत चक्रातली, म्हणजे हृदय ग्रंथी भेदण्याचा प्रयत्न असतो, जिथे आपल्या भावनांच्या गाठी असतात. तसंच विशुद्ध चक्रावरचे अडथळे पार करत आज्ञाचक्रापर्यंत, भुवयांच्या मध्ये पोचताना संघर्ष होतो.
आणि ते रक्षक सैनिक, त्यांचं काय?
पाचवा मुद्दा, रक्षक सैनिक. बाहेरच्या सैनिकांसारखे आतले रक्षक कोण? तर आपलं अनुशासन, साधना, नियम, म्हणजे यमनियम पाळणं, आसनं करणं, प्राणायाम करणं, मंत्रजप करणं. हे सगळं त्या जागृत झालेल्या ऊर्जेला, म्हणजे कुंडलिनीला योग्य मार्गात ठेवत सुरक्षित ठेवतं.
अच्छा, म्हणजे साधनाच आपलं संरक्षण करते.
अगदी. मग सहावा टप्पा, घोड्याचं परत येणं. हे म्हणजे बाहेर भरकटलेल्या मनाला, प्राणाला पुन्हा आत आणणं, एकाग्र करणं. योग साधनेत याला प्रत्याहार म्हणतात. इंद्रियांना बाहेरच्या विषयांपासून आत वळवणं. ऊर्जा आता विशुद्ध आणि आज्ञाचक्रातून सहस्रार चक्राकडे, टाळूवरचं सर्वोच्च केंद्र, जायला तयार होते.
आणि मग सातवा टप्पा, तो यज्ञ किंवा रूपांतरण.
हो, हा सर्वोच्च बिंदू. इथे मीपणाचा, अहंकाराचा पूर्ण लय होतो. वैयक्तिक चेतनेचं त्या वैश्विक चेतनेत विलिनीकरण, हाच खरा मेध, समर्पण. ऊर्जा आज्ञाचक्रातून सहस्रार चक्रात पूर्णपणे विलीन होते. यालाच समाधी किंवा अंतिम विलयन म्हणतात. इथे साधक आणि साध्य एकरूप होतात.
आणि मग शेवटचा आठवा टप्पा, दानधर्म आणि उत्सव.
बरोबर. समाधीतून किंवा आत्मज्ञानातून जी शांती, जो आनंद, जी ऊर्जा मिळते, ती फक्त स्वतःपुरती नाही ठेवायची. ती करुणा, सेवा, प्रेम या रूपात जगात परत यायला लागते.
ही ऊर्जा पुन्हा अनाहत, हृदय, विशुद्ध अभिव्यक्ती आणि मणिपूर, कृती चक्रांमधून जगात काम करते. याला सहज समाधी म्हणतात, म्हणजे ज्ञानाच्या प्रकाशात सहजपणे जगात वावरणं.
अप्रतिम. खरंच, म्हणजे विश्वास बसत नाहीये की एक बाहेरचा एवढा भव्य वाटणारा विधी आतल्या साधनेचा इतका सखोल, इतका डिटेल्ड नकाशा असू शकतो.
हो ना, प्रत्येक क्रिया, प्रत्येक प्रतीक किती अर्थपूर्ण आहे.
खरंच, अश्वमेध यज्ञाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला माझा.
हो, आणि म्हणूनच म्हटलं की जरी आज राजे महाराजे प्रत्यक्ष अश्वमेध करत नसले तरी त्याचा हा आंतरिक आध्यात्मिक सार आजही तितकाच रिलेव्हंट आहे. खरी सत्ता, खरं सार्वभौमत्व कशात आहे, तर आपल्या मनाच्या या चंचल घोड्यावर नियंत्रण मिळवून त्याला योग्य दिशा देण्यात.
ज्याने आपलं मन जिंकलं तोच खरा चक्रवर्ती.
अगदी.
आणि अंतिम संदेश आज की कितीही मोठं यश मिळालं, कितीही शक्ती आली, तरी शेवटी सगळं काही ते एका मोठ्या अज्ञात अव्यक्त शक्तीपुढे, त्या ब्रह्मतत्वापुढे समर्पित करायचं आहे. तीच खरी नम्रता.
अगदी बरोबर. बघा ना, रामायणात श्रीरामाने विजय मिळवून अयोध्येत परतल्यावर धर्म पुनर्स्थापित करण्यासाठी अश्वमेध केला. महाभारतात युधिष्ठिराने युद्धातल्या पापांचं क्षालन करण्यासाठी आणि विखुरलेल्या भारताला एकत्र आणण्यासाठी केला. ही उदाहरणं सांगतात की हा फक्त विजयाचा उत्सव नव्हता,
तर एका मोठ्या नैतिक आणि सामाजिक शुद्धीकरणाची सुरुवात होती, एका नव्या युगाची नांदी होती.
बरोबर.
पण एक गोष्ट इथे स्पष्ट करायला हवी, ही जी कुंडलिनी साधना आणि चक्रांची प्रक्रिया आपण बोललो, ही खूप शक्तिशाली आहे. म्हणजे योग्य मार्गदर्शन नसेल तर धोकादायक पण ठरू शकते, नाही का?
हो, ही अत्यंत महत्वाची सूचना आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण हे सगळं प्रतिकात्मक आणि मानसिक आध्यात्मिक पातळीवर समजून घेतोय. याचा अर्थ प्रत्यक्ष प्राणीहिंसेचं समर्थन करणं असा अजिबात नाही.
हो, हे महत्वाचं आहे.
आणि दुसरी गोष्ट, कुंडलिनी जागृती आणि त्यासंबंधीची साधना ही खूप गहन आणि शक्तिशाली प्रक्रिया आहे. त्यामुळे अनुभवी योग्य गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय फक्त पुस्तकं वाचून किंवा ऐकून यात उतरणं धोक्याचं ठरू शकतं. गरज वाटल्यास वैद्यकीय किंवा मानसिक आरोग्याच्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं पण महत्वाचं आहे.
अगदी योग्य मुद्दा. सुरक्षितता महत्वाची. तर आजच्या या सगळ्या चर्चेचा जर आपण सारांश काढायचा म्हटला तर काय असेल?
अश्वमेध यज्ञ हा दुहेरी स्वरूपाचा आहे. बाहेरून बघितलं तर तो राजाचा सार्वभौमत्व, राज्याची संपन्नता आणि सामाजिक धार्मिक व्यवस्थेचा एक भव्य सोहळा दिसतो. पण त्याच्या आत डोकावलं तर तो मानवी मनावर नियंत्रण मिळवण्याचा, अहंकाराचं विसर्जन करण्याचा आणि आत्मज्ञानाकडे नेणाऱ्या एका आंतरिक प्रवासाचा खूप खोल, अर्थपूर्ण आणि प्रतिकात्मक नकाशा आहे.
आणि यातून मिळणारा मुख्य संदेश?
मुख्य संदेश हा की खरी सत्ता किंवा खरं स्वातंत्र्य हे बाहेरच्या जगावर राज्य करण्यात नाही, तर आपल्या मनाच्या घोड्याला काबूत ठेवण्यात आणि आपल्या मर्यादित मीपणाला त्या अमर्याद सत्तेपुढे समर्पित करण्यात आहे.
अगदी अचूक.
तर श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. जर अश्वमेध यज्ञ आपल्या या सतत भटकणाऱ्या मनाचं, आपल्या प्राणशक्तीचं प्रतीक असेल, तर आज आपल्या प्रत्येकाच्या आतल्या जगात हा मनाचा घोडा कुठे कुठे फिरतोय? म्हणजे कोणत्या विचारांमध्ये, इच्छांमध्ये, सवयींमध्ये तो मोकळा सुटलाय? आणि कुठे त्याला विरोध होतोय, कुठे संघर्ष आहे? आपल्या आतले कोणते राजे, म्हणजे आपल्या भीती, आपल्या वासना, आपले पूर्वग्रह, आपल्या खऱ्या आत्मिक सार्वभौमत्वाला आव्हान देत आहेत, यावर विचार करायला हरकत नाही. यात सामील झाल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जर आपल्यालाही आपल्या ज्ञानाचा असाच विस्तार करायचा असेल, जसा अश्वमेध करणारा राजा करायचा, आणि सनातन धर्मातल्या अशा अनेक गूढ पण अर्थपूर्ण गोष्टी सोप्या भाषेत समजून घ्यायच्या असतील, तर Sanatan Shastrala like आणि शेअर नक्की करा.
हो, आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे पुढची चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आणि हो, तुमच्या मनातला अश्व सध्या कुठे भरारी घेतोय, त्याला काय आव्हानं मिळतायत, यावर विचार करून आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या आतल्या प्रवासाबद्दल ऐकायला आवडेल.
नक्की सांगा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन, तितक्याच रंजक विषयासोबत. तोपर्यंत आपल्या आतल्या राजाला जागृत ठेवा आणि आपल्या मनाच्या अश्वाला योग्य दिशा द्या. नमस्कार.